नमस्कार मित्रांनो, मी सध्या पाचगणीमध्ये आहे आणि मी सकाळीच पुष्पाचा व्हिडिओ रिलीज केला आहे आपल्या या चॅनलला पण आणि फक्त तुमच्यासाठी या चॅनलला पण. पण इकडं मी आलो आहे गाणं शूट करण्यासाठी सागर आणि स्वीटीचं, पण माझं काहीसुद्धा मन लागा नाही. का त्याचं तुम्हाला कारण सांगतो. कारण मी सकाळ एकतर मी शूटिंग पुष्पाचं 4 दिवस शूटिंग केलं, त्याचं 4 दिवस एडिटिंग केलं, त्याचे प्लॅनिंग्स आधी 2-4 दिवस गेलं, म्हणजे 10 ते 12 दिवस त्या व्हिडिओसाठी मी कष्ट घेतलं. आणि तो व्हिडिओ जसा रेग्युलर जो ब्लॉग चालतो त्याच्यापैकी काहीच व्हिडिओ चाललेला नाही. म्हणजे चालेल, तुम्ही रिस्पॉन्स देत चाला, आज उद्या होईल तो, पण त्याच्याखाली एवढ्या कमेंट्स यायला लागल्यात ना की पूजाला घ्या त्याच्या जाग्यावर, त्या रियाला घेऊ नका, पूजाला घ्या, रियाला घ्या.
होय हो.
हा हा.
त्या जागेवर दुसरी पोरगी तर घेतली असते ना, तुमचा व्हिडिओ नक्कीच चालला असता. मी पण सांगितलं असतं, मी माझ्या तोंडून सांगितलं असतं, यांच्या पुष्पा 2 आलाय व्हिडिओ ह्यांचा जाऊन बघा. इतकी 4 दिवस मेहनत घेतली, अख्खी रात्र जागून काढली.
हां, रात्री 1-1 1.5-1.5 वाजता काय काय सीन घेतात. मला फक्त सांगायचंय, एवढ्या सगळ्या मेहनत करून जो मी व्हिडिओ बनवतो त्या गोष्टींना तुम्ही रिस्पॉन्स का देत नाहीये? जे की तुम्ही ब्लॉगला जसा देता तसा व्हिडिओ मेहनतीच्या व्हिडिओला रिस्पॉन्स का देत नाही? त्याच्या खालच्या कमेंट वाचून अक्षरशः मला म्हणजे एकदम वाईट वाटायला लागल्या आणि सगळा मूड गेला. आता इतक्या लांब आलोय खर्च करून ह्याचं सॉन्ग बनवायचं या, तर मूड गेला तर शूटिंग पण नीट होणार नाही काहीच, म्हणजे दिवसच वाया जाणार. तर कमेंट्स बऱ्याच लोकांनी केल्यात की पूजाला घ्यायला पाहिजे होतं, हिला नव्हतं घ्यायला पाहिजेत. मग काय यार, तुम्हा सगळ्यांना तर माहिती की पूजा ही ॲक्टिंग कशी करते. हा पूजा घरच्या व्हिडिओसाठी मी पूजालाच घेत असतो, ब्लॉगमध्ये पूजालाच घेत असतो, पण इतर जे मी कमर्शियल व्हिडिओ करतो त्याच्यामध्ये मला कलाकार प्रॉपर वापरावं लागतात आणि प्रत्येक कलाकार मी हा पैसा देऊन आणत असतो. कोणाला 1000 रुपये चालू आहे दिवस, कोणाला 2000 रुपये दिवस चालू आहे. 4 दिवसाचं शूटिंग आहे, त्याच्या पाठीमागची मेहनत, पैसा.
तुम्ही कशाला करता? घरच्यांसोबतच करत जावं की शूटिंग.
अगं मग सगळं घरच्यांपुढं भांडणं, आमचे व्हिडिओ ब्लॉग्स कधी भांडणं कधी असल्या गोष्टी तुम्हाला बघून बघून बोर झाल्या असतात. त्यामुळे मी एखादा कुठला तरी चांगला विषय घेऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. पण एवढी मेहनत करून 4 दिवस शूटिंग, 4 दिवस एडिटिंग, 2 दिवस प्लॅनिंग, त्याच्या पाठीमागं 5-25 हजार रुपये खर्च, एवढं सगळं करून जर व्हिडिओ नाही चलत तर मग मला कधी कधी वाटतं व्हिडिओ का बनवतोय आपण एवढ्या सगळ्या गोष्टी.
तुम्ही माझ्यासोबत काय होय, त्यापेक्षा माझ्या इतकंही करूस तर माझ्यासोबत साधाच व्हिडिओ बनवा.
म्हणजे तुम्हाला काय साधा व्हिडिओ, साधा व्हिडिओ ना.
हा असं मग काय काय लोक म्हणतात का हा मला हीच व्हिडिओ आणून दे म्हणून, मला हीच चांगलाच बघायचंय म्हणून.
हम्म हम्म हम्म. अरे पण
अहो माझ्यासोबत साधाच व्हिडिओ बनवा, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा व्हिडिओ चालणार आणि लोक पण साथ देणार तुम्हाला.
अगं पण अगं मी काय म्हणतोय पूजा, पण मी काय म्हणतोय, ही जी स्टेटस असतं ना, कॉम्पिटिशन, आपण घरी व्हिडिओ बनवतो की रताळ मताळ सताळ कसलं पण बनवतो काय. एखादा प्रोफेशनल व्हिडिओ केल्याच्या नंतर यूट्यूबमध्ये जो काय वर्ग आहे, जसं माझ्यासारखे
बरे आपण त्या दिवशी घरी व्हिडिओ बनवलेला, ती कसला होता?
हम्म. अगं मी काय म्हणतोय तू ऐकून घे. एक स्टेटस असतं काहीतरी कॉन्टेंट क्रिएटर अँगल, कॅमेरा अँगल, ऍक्टिंग ह्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझ्या संग बनवायला मला 8-10 दिवस जातील एक व्हिडिओ बनवायला.
हो मला नका घेत जावा, जावा घेऊन या पुरीला त्याच. कशाला आली मी इथं?
अगं तू काय डोक्या पडली का ग? एकतर माझं टाळकं सटाकलं ना वरून तू सटकू नको टाळकं. हा सांगतोय तेवढं कर. अय शंभू, त्या ह्या पिवडीकडे ध्यान दे, ती एकटीच खेळती या.
लोकांच्या बी कमेंट बरोबर आहे,
हा इकडं कागद उचकटत बसू नको, ते पिवडीकडे जा. काय म्हणली लोकांच्या कमेंट बरोबर आहेत का?
त्यांच्या पण बरोबर आहेत. रियाला सारखं घेता तुम्ही शूटिंग मध्ये.
हा ना,
ज्या रिया ब्लॉग मध्ये असन, ज्या शूटिंग मध्ये असन ती व्हिडिओ तुमचा चालणार नाही. मला काय पण म्हणा, मला मारा नाही तर फेकून द्या खाली, काय पण म्हणा.
म्हणजे पण होते का ते?
दुसरी पोरगी काय पण घ्या तुम्ही, कुठली पण घ्या, हा तरी चालेल.
हा ना, हा ना, हा फक्त रियाला घ्यायचं ना.
हा
संपला विषय, संपला.
संपला विशेष.
नाही तर तिला घेतलं तर मला माझं चालणारच नाही.
नाही चालणार.
बदुआ तुझ्या, बदुआ बदुआ कळते का तुला?
बरे पब्लिकला पण माहिती कोण खरं आणि कोण खोटं आहे ती, त्याच्यामुळेच माझ्या इतक्या कमेंट येतात तुमच्या व्हिडिओ खाली.
हा असे का? ठीक आहे, ठीक आहे, असू दे. माझा पुष्पा फेल जाव.
बघत असले तर बघ बाय, काही चुकीचं बोलली नाही. व्हिडिओ बघत असली तरी ह्या शिव्या फिव्या दिल्या नाही, चांगलं सांगितलंय माझ्याच नवऱ्याला.
ह्यात हसायचं काय एक्स्ट्रा बोनस आहे का? हा
नाही तुम्ही काय बोलायच्या हवेची मग आपला
तो त्या पोरीनं चडी काढली बघ,
येऊ पिऊ का ग?
बघ तिने सीबी केली का काय? हा मग काय चडी काढली रे तिने कृष्णा?
कृष्ण बघ रे बाळा,
हा जा ना, तो तिने अख्खी चडी काढून फेकली. तो ती जायचं सीबीला जायचं असेल तो तिने जा.
बाहेर जा की मग तुम्ही त्याच्याकडे कॅमेरा का करताय?
तो बसली. येऊ किती पोरगी हुशार आहे.
हा बस खाली, खाली बस
चुडी बिडी काढून खाली बसली लगीला बघ की.
छोटी, बस हो खाली.
ए सुट्टी तिला व्यवस्थित बसव.
काय म्हणायचं तुम्हाला ह्या गोष्टीवर?
नाही तुला आता लय बरं वाटत असेल हा, मी एवढी मेहनत केली, ह्या सगळ्या गोष्टी केल्या, उताना पडला व्हिडिओ, बरं वाटत असेल मग?
मला बरं नाही, मी म्हणते की तुम्हाला, मी म्हणते की मी सांगते की उताना नाही, तुम्हाला पण माहिती होतं व्हिडिओ चालणार नाही, तरी तुम्ही शूटिंग केलं त्याला.
हा होय ना.
4 दिवस तीन तीन एक एक शूटिंग लावल्या. कसं शूटिंग 4 नाही 15 दिवस जाईल की असं शूटिंग. तेव्हा पण एकदा गाणं बनवायला गेला होता, ती गाणं पण नाही, आठवडाभर शूटिंग करत होता. कोणाच्या पोटचं शूटिंग करत होता कोणाच्या
तुला माहित असतं का शूटिंग टेकिंग काय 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 गोष्टी असतात माहित नाही ना? शूटिंग मधलं काय पॉईंट. अगं 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवा सुद्धा 2-2 दिवस जातात माहिती का?
तुम्ही घालवता.
हा घालवता नाही बाबा, क्वालिटी द्यायची म्हणले असंच असतं. तुला काय माहित नसतं, कशाला डोकं घालत असते मध्ये.
हा
तर मला अक्षरशः ह्या गोष्टीचं म्हणजे काय त्याला म्हणतात, खंत खेद काय आहे ते वाटायला लागले की एवढी सारी मेहनत करून आता बऱ्याच जण मला कमेंट करून सांगणार हा तुम्ही नव्हते घ्यायला पाहिजे ह्याला त्याला.
कसं ओळखता हो तुम्ही?
नाही मग चल, तुला घेतलं असतं मी हा. चल ठीक आहे, तुला घेतलं असतं. तू एक टेक घ्यायला 15 रिटेक घेते. बाकीचे सगळे पैशावर कलाकार दिवसाला येत असतात. तर ती पोरगी आली बघ उघडे नागडे, व्हिडिओमध्ये चालत नाही उघडे नागडे पोरगी दाखवलेले. तिला जा, तिला घेऊन. ए ए ए तात्या, तिला घेऊन जा, घेऊन जा.
कशाला आली पोरी तू?
बाबा पण पॅन्ट.
बघ मग मी हलती का तुला उचलाय?
तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल खरंच मी या व्हिडिओच्या पाठीमागे मेहनत केली आहे, तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देतो मी पुष्पाची, आणि कसा झाला तो पण सांगा.
करायच्यात मम्मीला.
आणि पूजा संघ तुमचं आहे म्हणणं बनवायचं, तर मी पूजा बरोबर पण एक पुष्पाचा व्हिडिओ बनवणार आहे हिंदीमध्ये. आता हिंदी मराठी हिला येणार, हिंदी कवा येते हिच्या मायला.
अहो, तुम्ही आता काय म्हणाव तुम्हाला?
काय म्हणा, जा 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 जा.
अहो, नाचा नसं नाही येत.
ना नाचा येणार नांगण वाकडा काय?
अहो, गं बसा की. तुम्हाला माहिती मला नाचा येत नाही, उगाच उगाच बळच.
बरं नाचाय सोड, ऍक्टिंग हा नुसतं वरडून बोलते त्याला ऍक्टिंग म्हणतात का? बघ ती पोरगी रडायला लागली, जा पळ.
पिवळ्या, आपण चालली.
पळ. हा.
नाही तर या म्हणा घरी सोडून.
ये नाही तर जाईन इथून उडी बिडी टाकील मग मी. हा माझा व्हिडिओ नाही चालला बघ, पोरगी रडायला लागली. घे. असं टेन्शन येतं ना कधी कधी, असं वाटतं शांत ठिकाणी जावं, असं डोंगरावरती असं बघाव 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 कडेला. हो का, आता तुम्हाला दाखवतो. असं कडेला बघाव बघाव आणि झपकीने एक उडी टाकाव, त्या घरावरती पडाव. तिकडे बघा घर. एवढ्या लांब आलोय पण आज सगळा मूड गेला माझा कमेंट वाचून. किती भारी मी म्युझिक बनवून घेतलं या म्युझिकला 10,000 रुपये घालवले तर शूटिंगला तर कॅमेरा घरचा म्हणून आणि 15 25 आणि 4 लय खर्च झाला बाबा भयान. 25 30 आणि कॅमेराचं पकडला असता तर 40 पर्यंत गेला असता खर्च, 40-50 हजार रुपये. आणि व्हिडिओ काहीच नाही चालला. मग ते मेहनत करून काय उपयोग आहे? कोणाला दाखवू मी? तुम्ही सगळे ऑडियन्स आहे, तुम्ही सगळे फॅमिली आहे, तर तुम्हीच नाही बघायचं म्हणल्यावर मग काय काय लोक असे मला म्हणतात की घरचंच काय दाखवतो, किती दिवस दाखवतो घरचंच, आम्ही ह्याच्यातून काय घ्यायचं? मग चांगले व्हिडिओ बनवले तरी चांगलं बघत नाही तर, आणि घरचे टाकले तर तुम्ही म्हणता काय घरचं रोज दाखवतो ह्या त्या गोष्टी. मग मी करू तरी काय? बघा मित्रांनो, सपोर्ट करा व्हिडिओला. बघू करतो ह्यांचं गाणं शूट कसं बसं आणि जातो घरी. Bye bye. चल ए शंभू, कॅमेरा काढ चल.